अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. संसारिक माणसाचं आयुष्य सुखकर व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. त्याच्यासाठी आपण अध्यात्मात येतो. कुळदेवीची सेवा आणि कुळदेवाची सेवा करणं खूप महत्वाचं मानलं जातं. चटकन पावणारे देव, आपल्या प्रत्येक हाकेला धावणारे देव आणि तुमच्यावर लवकर प्रसन्न होणारे कोणी देव असेल तर ते तुमचे कुळदेव आणि कुळदेवी आहे. बऱ्याच महिलांना कालच्या व्हिडिओमध्ये त्यांचे प्रश्न होते की ताई आम्हाला आमची कुळदेवी माहिती नाही, तर आम्ही कुठल्या देवाची पूजा करावी, कुठल्या देवीची आम्ही घटस्थापना करावी. मला माहिती आहे अगदी लवकरच घटस्थापना सुरू होणार आहे. कदाचित तुम्ही आजलाच, म्हणजे जर तुम्ही आज माझा व्हिडिओ पाहिला, जर तुम्ही आज सेवा केली तर नक्कीच तुम्हाला तुमची कुळदेवी सापडेल. काय होतं, कधी कधी आपण आपल्या आईची सेवा सोडून मावशीची सेवा करतो. म्हणजे काय होतं की आपल्याला आपल्या आई वडिलांची सेवा करणं, आपल्या कुळदेवाची कुळदेवीची सेवा करणं महत्वाचं आहे, पण ते राहतं बाजूला आणि आपण आपल्या मावशीची सेवा करतो, म्हणजेच दुसऱ्याच देवीची सेवा करतो. दुसऱ्या देवीची सेवा करणं वाईट नाहीये, पण आपली कुळदेवी जी आपल्या कुळाचं रक्षण करत असते, कुळाचा उद्धार करत असते, तिची सेवा करणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे आणि तिची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आता आपली कुळदेवी कशी ओळखावी त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. जसं लेकराला आपल्या आईची ओढ असते त्याच पद्धतीने आपल्या आईला पण आपली ओढ आहे. म्हणजेच काय, जसं तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की माझी कुळदेवी नेमकी कोण आहे, मी बरोबर देवीची सेवा करते का, त्याच पद्धतीने आईला सुद्धा म्हणजे आपली जी कुळदेवी आहे तिची सुद्धा इच्छा आहे की लवकर माझ्या लेकराने माझ्याकडे यावं आणि माझी सेवा करावी. खरं तर दरवर्षी मूळ पीठावर जाऊन देवीचा मान सन्मान कुळाचार करणं खूप महत्वाचं आहे. जर तुम्हाला तुमची कुळदेवीच माहिती नाही, आता कुळदेवी माहित नाहीये मग काय परिणाम होता ते पण आपण बघूया. सगळ्यात आधी कुळदेवी माहित नाहीये, संसारिक आयुष्यात खूप मोठ्या अडचणी येणं. कधी कधी असं होतं की म्हणजे बऱ्याच कमेंट्स होतात की ताई माझा नवरा बाहेरच्या बाईच्या नादी लागला आहे. तर ह्याचं सगळ्यात महत्वाचं कारण असेल की तुम्हाला तुमच्या कुळदेवीची सेवाच घडत नाही आणि घडत असेल तर ते चुकीच्या पद्धतीने घडत आहे. म्हणजे संसारिक अडचणीमध्ये सगळ्यात मोठा जर काही अडचण झाली आहे, सुरुवात झाली आहे, त्याला सगळ्यात महत्वाचं कारण इथं पितृदोष असतो. आणि दुसरं तेवढंच महत्वाचं कारण की तुम्हाला तुमच्याकडनं तुमचा कुळाचार व्यवस्थित होत नाही. मग बाहेरच्या नादाला आपल्या नवऱ्याने लागणं किंवा मुलाचं आणि बापाचं पटत नाही, प्रचंड भांडण होतं की असं होतं की बाप मुलाला मारतो किंवा मुलगा बापाला मारतो, अशी सुद्धा परिस्थिती घरात असते. सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे पण गर्भधारणा होत नाही, हा सुद्धा मेन अडचण आहे की तुम्हाला तुमची कुळदेवी माहिती आहे का, तुम्ही बरोबर तुमच्या कुळदेवीची सेवा करत आहात का. त्याच्याबरोबर कोर्ट कचेरी वारंवार चालणं, घरात वारंवार कटकटी होणं, सारखं आजारपण होणं. तुमच्यावर जर कुळदेवीचा वरद हस्तच नाही आहे, जर कुळदेवीची कृपाच तुमच्यावर नाही आहे, तर मला सांगा कसे तुमच्या संसारिक अडचणी मार्गी लागणार आहे. त्याच्यासाठी कुळदेवी जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. ताई मुलगा शिकलेला आहे, मुलगी उच्च शिक्षित आहे, तरी सुद्धा तिला नोकरी लागत नाही. काय कारण असावं? तर त्याचं हे सुद्धा मेन कारण असावं की तुमच्या घरात एक तर काही काही लोकांना कुळदेवी माहिती असते, पण ते काय करता की माहिती आहे मग कधीतरी आठवलं, काही खूपच काही काही लोकांचं असं असतं की खूप अडचणी आल्या की त्यांना देव आठवतो, नाहीतर मग एरवी कोण देव कोण आणि मी कोण, मग आम्ही फक्त आम्ही चांगले कर्म करतो. आणि तुम्ही चांगले कर्म करता पण तुम्हाला तुमच्या कुळदेवीची सेवाही करणं तेवढंच महत्वाचं आहे ना. कुळदेवी ती तुमच्या कुळाचं उद्धार रक्षण करत असते. असो, आता आपण बघूया की आपल्याला दोन सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यातली एक सेवा तुम्ही आवर्जून करावी, दोन्ही केल्या तरी चालेल, पण एक दोघांपैकी एक तुम्हाला जमेल तशी करावी. सगळ्यात आधी मी तुम्हाला 21 दिवसाची सेवा सांगणार आहे. आता सगळ्यात महत्वाचा महिलांचा प्रश्न आहे की ताई अवघी तोंडावर घटस्थापना आली आहे आणि आता तुम्ही कसं काय उपाय आणि सेवा सांगताय. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की तुम्हाला तुमच्या आईची गरज आहे, तर आईला तर लेकराची किती गरज असेल विचार करा. तुम्ही जर मनोभावे ती सेवा केली तर नक्कीच तुम्हाला फरक पडेल. काय करायचं, महाराजांना प्रार्थना करायची की महाराज माझी कुळदेवी जी कोणी आहे ती मला संकेताने दाखवा आणि काहीतरी होईल ह्या 21 दिवसात चमत्कार ज्याला आपण म्हणतो तो घडेल आणि तो घडतोच. खूप महिलांना अनुभव आलेले आहे आणि तुम्हाला पण येईल. तुम्हाला काय काय करायचं आहे, पहिल्या दिवशी नारळ घ्यायचा आहे. 21 दिवसात नारळाला तडा गेला. ताई आता काही काही बायकांना असं वाटतं की नारळ किती महाग झालेले आहे, अहो पण तुम्हाला तुमच्या कुळदेवीची सेवा, तुम्हाला जर तुमची कुळदेवीच माहिती नाही तर तुम्हाला नारळाची सेवा करावीच लागेल. ज्यांना असं वाटतं की नारळ खूप महाग झाले आहे त्यांनी दुसरा सेवा सांगणार आहे, ती पण तुम्ही करा. सगळ्यात आधी नारळ महाराजांसमोर ठेवायचा. रोज एकच नारळावर कापूर जाळायचा. शेंडा काढायचा का, तर नाही, शेंडा वगैरे काढायची गरज नाही. डायरेक्ट नारळ महाराजांसमोर ठेवायचं. नारळ सोलून घ्यायचं का, म्हणजे त्याला सोलून घेणं म्हणतात, तर नाही, ते तसंच घ्यावं, महाराजांसमोर ठेवा. शेंडा महाराजांकडे असावा. पहिल्याच दिवशी महाराजांना प्रार्थना करायची की महाराज मला माझी कुळदेवी कोण आहे ती ह्या 21 दिवसात समजू द्या. रोज एक कापूर जाळायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा संपूर्ण कापूर जळेपर्यंत. भीमसेनी कापूर घ्या. आता भीमसेनी कापूरला काही शेप साईज नाहीये. एक कापूर घ्यायचा, तो जाळायचा. 21 दिवसात 21 दिवस तुम्हाला लगातार ही सेवा करायची. अर्थात मासिक धर्म आले तर 4 दिवस ते थांबवायचं. घरातल्या कुलस्त्रीनेच ही सेवा करावी. ताई मी प्रेग्नेंट आहे, मी करू शकते का, तर तुम्ही प्रेग्नेंट असाल तरी तुम्ही करू शकता, किंवा घरातल्या कर्ता व्यक्तीने ही सेवा केली तरी चालेल. सेवा कोणीही करू शकतं. आता सेवेचं कळालं. रोज महाराजांची एक माळ नाही, एक संपूर्ण कापूर जळेपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. या 21 दिवसामध्ये दररोज महाराजांना प्रार्थना करावी की माझी कुळदेवी कोण आहे मला समजू द्या. आता या 21 दिवसात काय होईल ते तुम्हाला सांगते. कोणीतरी येईल. आता बघा, आपल्या महाराष्ट्रात 3.5 शक्तिपीठ आहे. जी तुमची कुळदेवी आहे तिचं कोणीतरी येईल की बघ मी माहूरला जाऊन आले, हे घे माहूरचा प्रसाद, किंवा बघ मी तुळजापूरला जाऊन आली, हे घे त्याचा प्रसाद, मी माहूरला जाऊन आली, हे घे त्याचा तांबूल. काहीतरी येईल किंवा स्वप्नात येईल, तुम्हाला माहूरगड दिसेल. आता बघा, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराज राजराजेश्वरी म्हणजेच काय, तुळजाभवानी माता, महालक्ष्मी माता, रेणुका माता आणि सप्तशृंगी माताचे अर्धपीठ मांडलं जातं. तर आता याच्यातून जी तुमची कुळदेवी आहे त्याचा प्रसाद तुमच्या घरी येईल, ती तुमच्या स्वप्नात येईल, माहूरगड स्वप्नात येईल, अगदी तुम्हाला तुळजापूर स्वप्नात येईल किंवा सप्तशृंगी गड तुमच्या स्वप्नात येईल, काहीतरी येईल ते तुमच्या स्वप्नात येईल. कुळदेवी फक्त वाट बघते की तू माझी उपासना कर, तू मला हाक मार, ती तुमच्या एका हाकेला धावून येणारी आहे. हा उपाय कुमारिका करू शकता, सगळे करू शकता, पण घरातल्या कुलस्त्रीने केली तर अतिशय उत्तम. म्हणून सांगते की कुलस्त्री किंवा घरातल्या कर्ता व्यक्तीने केली तरी चालेल. मग अर्धी मी करू का नाही, अर्धी त्यांनी करू का नाही, एकानेच करायचं तर संपूर्ण 21 दिवस एकानेच सेवा करायची. दुसरा उपाय सांगते, 5 मंगळवार तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवाच आहे, काही ना उपाय नाहीये. 5 मंगळवार कडकडीत उपवास. आता कडकडीत उपवास म्हणजे निर्जली उपवास असं अजिबात नाही. शरीराला झेपत नसेल तर खाऊन पिऊन उपवास करावा, पण हा जो उपवास आहे हा एकादशी प्रमाणे करायचा असतो. संपूर्ण दिवसभर फलहार घ्या, अगदी खिचडी घ्या, कडकडीत केला उपवास तर खूप चालेल. आता कडकडीत म्हणजे काय ते पण सांगते. चहा, पाणी, कॉफी, फलहार खाऊ शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडायचा असतो. आणि अगदी ज्यांना निघतच नाही की आम्हाला खायचंच आहे तर तुम्ही खिचडी किंवा भगर तुम्ही खाऊ शकता, पण कडकडीत उपवास केला तर चालेल, म्हणजे चांगलंच आहे, कारण ती आपल्याकडनं सेवा घडते. आता काय करायचं आहे, एक सुपारी, 2 विड्याची पानं, त्या 2 विड्याच्या पाण्यावर सुपारी ठेवायची. ही सेवा देवी समोर, भगवंतासमोर, महाराजांसमोर बसून, म्हणजे अगदी देवघरात बसून तुम्हाला ही सेवा करायची. 2 विड्याची पानं घ्या, त्याच्यावर एक सुपारी ठेवा. सुपारी ठेवल्यावर दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. दुर्गा सप्तशती पाठ एका बैठकीत करावा. 21 दिवस तुम्ही ती सेवा करत आहात तर ब्रह्मचर्याचं पालन करावं. ह्या मंगळवारी 5 मंगळवार तुम्ही करत आहात तर त्या दिवशी मंगळवारी ब्रह्मचर्याचं पालन तुमच्याकडनं झालंच पाहिजे. एका बैठकीत दुर्गा सप्तशती पाठ पूर्ण देवी कवच ने सुरुवात करायची, क्षमापदन स्तोत्रपर्यंत वाचायचं, त्याच्यानंतर परत एक माळ नवार्णव मंत्राची घ्यायची. कडकडीत एका बैठकीत दुर्गा सप्तशती पाठ करावे, 5 मंगळवार करावे. प्रत्येक मंगळवारी सुपारी बदलायची गरज नाही, सुपारी तीच असावी. अर्थात विड्याचं पान दुसऱ्या दिवशी तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे. आता ती सुपारी मंगळवारची सेवा झाली, ती सुपारी उचलायची मंगळवारी रात्री तुमच्या उशीच्या खाली ठेवायची आणि झोपून घ्यायचं. सकाळी उठून आंघोळ वगैरे झाल्यावर ती सुपारी उचलायची आणि आपली घरातली म्हणजे म्हणतो ना की देवघरात ती सुपारी तुम्हाला ठेवून द्यायची. देवघरातच ठेवायची, कुठे पण ठेवा. काय होईल तुम्हाला सांगते, ह्या 5 सोमवारमध्ये अगदी तुम्ही आता येणाऱ्या मंगळवारी जरी केला परवा तरी हरकत नाही. तुम्हाला स्वप्नात माता लक्ष्मी म्हणजे कोणी जी तुमची सेवा, जी तुमची देवी असेल, माहूरगड असेल, तुळजाभवानी असेल, माता लक्ष्मी असेल, सप्तशृंगी माता असेल, ती तुमच्या स्वप्नात येऊन तुम्हाला दर्शन देणार. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, कुठला तरी प्रसाद येईल, तुमच्या शक्तिपीठातला तुम्हाला प्रसाद येईल, देवीची ओटी येईल, काहीतरी संकेत तुम्हाला येईल. किंवा वारंवार तुम्हाला तुळजापूरचीच आठवण येते किंवा वारंवार तुम्हाला तुळजापूरचं चित्र येतंय, तुम्ही सोशल मीडियावर जरी आले तरी वारंवार तोच फोटो तुम्हाला दिसतोय, तर ह्या गोष्टी घडणार. देवी आई तुम्हाला संकेत देणार आणि हे संकेत ओळखायचे आणि त्याच्यानुसार तुम्हाला तुमची कुळदेवी काय आहे ती समजायची. त्याच्या आधी तुम्हाला सांगते, बऱ्याच घरात असं होतं ना की ताई आमच्या सासूबाई म्हणजे माझी सासूबाई ह्या देवाचं करते, मी ह्या देवाचं करते, असं नाही. तुमचं पूर्ण कुळ, मग तुमचं जे चुलत भाऊबंद आहे, आता ज्यांना मी तुम्हाला एक शॉर्टकट पण सांगते, ज्यांना हे काहीच करायची इच्छा नाही त्यांना पण सांगते, तुम्हाला काय करायचं, तुमचे भावकीतले जे लोक असतात आपले चुलत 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 सगळे, त्यांच्याकडे जाऊन त्यांची कुळदेवी कुठली आहे ते बघा. जरी तुम्हाला नाही माहिती, किंवा आता एखाद्याचं मूळ गाव, एखादं तुम्ही खेड्यागावात राहता, तुम्ही नोकरी निमित्ताने शहरात आले आहात, तुम्ही तिथे जाऊन चौकशी करा की तुमच्या मूळ गावामध्ये आपल्याकडे भाट येतात, आता आमच्याकडे भाट येतात, तर त्या भाट लोकांना माहिती असतं की आपली कुळदेवी कोण आहे. आपल्या अगदी त्यांच्या सगळ्यांचा त्यांनी तिकडे लेखन केलेलं असतं, टिप्पण त्यांच्याकडे असतं. भाट लोकांकडे विचारा, नाही शक्य होत तर तुमच्या मूळ गावी जा, तुमचे चुलत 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 सासरे जे कोणी असेल, भावकीतले लोक असेल, त्यांना विचारा तुमची कुळदेवी कोण आहे, त्यांच्याकडनं तो तुम्हाला आरामशीर मिळेल. तुमची ग्रामदैवत जो तुमचा मूळ गाव आहे तिथे जाऊन तुम्ही चौकशी करा, तिथे सुद्धा तुम्हाला समजेल की तुमची कुळदेवी कोण आहे. तुम्ही हालचाली करा, तुम्ही थोडंसं शोधा, चुलत सासरे आहे आमचे, चुलत चुलत आहे, त्यांना माहिती असतं, जे म्हणतो ना की जे म्हातारे लोक असतात त्यांना माहिती असतं की आपली कुळदेवी कोण आहे, कारण ते सेवा करत असतात, त्यांच्या घरात ते सगळं चालू असतं. तिकडनं सुद्धा तुम्हाला समजेल. पण तुम्ही जा, तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही जेव्हा 4 पावलं जाल तेव्हा 10 पावलं आई भगवती तुमच्याकडे येईल. म्हणून या देवीला साकडंच घाला की आई मला तुझ्याकडे यायचं आहे, ह्या नवरात्रीपर्यंत मला तू पाहिजेल आहे असं म्हणा. आता टाकबद्दल बऱ्याच प्रश्न आला की ताई आमची कुळदेवी कालिका माता आहे, तर तुम्हाला सांगते कालिका मातेचा टाक करत नाही. कालिका माता म्हणजे आई तुळजाभवानीने कालिका मातेचं रूप धारण केलं होतं. कालिका मातेचं जे रूप आहे ते रौद्र रूप आहे, त्याचा घरात टाक नसावा असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला कालिका मातेच्या जागी तुम्हाला तुळजाभवानी मातेचा टाक करायचा आहे. अजून तुमची जी कुळदेवी, आता बऱ्याच लोकांना टाक म्हणजे काय ते माहिती नाही, तर टाक म्हणजे चांदीची एक प्रतिमा असते, ती आपल्या कुळदेवीच्या स्वरूपात ती बनवली जाते. ताई आमच्या घरात टाक नाही आहे, तुमच्या सासूबाईंकडे असेल आणि जर तुम्ही एकुलते एक असेल तर तुम्हाला टाक करता येणार नाही, हे तेवढंच महत्वाचं आहे. हा, जर तुम्हाला 2 दीर असेल, 3 दीर असेल, जर तुम्हाला टाक करायची इच्छा असेल तर तुम्ही अगदी आता टाक करायला टाकू शकता. तुम्हाला घटस्थापनेच्या घटस्थापनेमध्ये तुम्हाला टाक मिळून जाईल. ज्यांच्याकडे टाक नाही आहे त्यांनी घरात आपली कुळदेवी कोण आहे ज्यांना माहिती असेल त्यांनी फोटो ठेवावा, हरकत नाही. तुम्हाला जर घटस्थापना करायची असेल तर तुम्ही सुपारी ठेवून सुद्धा घटस्थापना करू शकता. टाक असेल तर अतिशय उत्तम, पण नाही तर तुम्ही सुपारी ठेवून सुद्धा घटस्थापना करू शकता. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.